नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या आमच्या सर्वांच्याच घरामध्ये अशा उरलेल्या ज्या गोळ्या असतात त्या नक्कीच असतात. कारण काय करता, आपण आजारी पडल्यानंतर अशा tablet तर घेऊन येतो, परंतु संपूर्ण काही tablet आपल्याकडनं खाल्ल्या जात नाही, एकतरी tablet तशीच राहते. तर आज आपण या टॅबलेटपासून कपडे धुण्याचं जे काम आहे ते अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत. यानंतर तुम्हाला साबणाची देखील गरज पडणार नाही. अगदी सोपी पद्धत आहे, खास करून व्हाईट कपड्यांसाठी हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. अजून रोजच्या उपयोगात येणाऱ्या भरपूर महत्त्वाच्या टिप्स देखील मी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स होते ती म्हणजे मिठासाठी. आपल्या सर्वांच्याच किचनमध्ये मीठ हे असतंच, परंतु सर्वजण मिठाचा वापर भाजीमध्ये टाकण्यासाठीच करतात, तसं अजिबात नाही. आज आपण या मिठाचा अतिशय सोपा आणि दुसरा उपयोगात येणारा, रोजच्या उपयोगात येणारा असा एक महत्त्वाचा वापर करणार आहोत, ज्याचा की सर्वांनाच फायदा होणार आहे. त्यासाठी बघा मी या ठिकाणी मीठ घेतलेलं आहे. अगदी 2-3 चमचे मीठ आपल्याला लागणार आहे. त्यानंतर मी एक सॉक्स घेतलेला आहे, जुना सॉक्स मी या ठिकाणी वापरत आहे. तुमच्याकडे सॉक्स नसेल तर तुम्ही रुमाल घेतला तरीही चालेल, रुमालामध्ये देखील तुम्ही हे मीठ टाकलं तरीही चालेल. आणि बघा व्यवस्थित आता हा जो सॉक्स आहे वरच्या साईडने एक तर तुम्ही याला दोऱ्याने पॅक करू शकतात किंवा रबर बँडने देखील पॅक केलं तरीही चालेल. आणि जर तुम्ही हे मीठ जर रुमालमध्ये टाकलेलं असेल तर रुमालाची व्यवस्थित आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे, जेणेकरून मीठ बाहेर येणार नाही यासाठी. तर बघा अतिशय सुंदर अशी पोटली आपली तयार झालेली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याचा वापर आपण कशासाठी किंवा कुठे करणार आहोत. तर बघा सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळा म्हटलं की आपण कितीही पॅक असे कपडे ठेवले तरीही त्याचा उबट कुबट वास यायला सुरुवात होतो, ओलसरपणा कपड्यांमध्ये तयार होतं. घर जर तुमचं जर सादळत असेल तर त्यावेळेस तुम्ही कपड्यांमध्ये ही जी पोटली आहे मिठाची ती नक्की ठेवा. यामुळे कपड्यांमधलं जे पण मॉइश्चरायझर असेल ते दूर होतं आणि कपड्यांमध्ये जो ओलावा तयार होतो किंवा जी दुर्गंधी येते ती मिठामुळे मीठ सर्व ऑब्झर्व करून घेते आणि ती समस्या आपली दूर होते. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यानंतरची दुसरी टिप्स या ठिकाणी होते ती म्हणजे अगरबत्तींसाठी. सध्या एवढे सणसूद चालू आहे, म्हणजे गौरी गणपती, नंतर दिवाळी, दसरा, नवरात्र आणि प्रत्येक वेळेस आपल्याला अगरबत्तीची गरज ही भासतेच. तर आज आपण या अगरबत्तीचा सुंदर असा वापर कसा करायचा ते या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा आपल्या सर्वांच्याच घरामध्ये कुलूप ही असतेच. आता कधी काय होतं की आपल्याला एखाद्या ठिकाणी अगरबत्ती लावायची असते, परंतु आपल्याला वेळेवरती स्टँड नसतं किंवा कधी काय होतं की एक स्टँड आपल्याकडे असतं आणि ऑलरेडी आपण त्यावरती अगरबत्ती लावलेली असते. जर तुमच्याकडे इमर्जन्सीमध्ये अगरबत्तीचं स्टँड नसेल तर तुम्ही अशा पद्धतीचं कुलपापासून अगरबत्ती ठेवण्याचं स्टँड जे आहे ते तयार करू शकतात. खूप सोपं आहे आणि बघा तसंही सर्वांच्याच घरामध्ये कुलूप ही असतेच, तर याचा वापर तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करू शकतात. आणि बघा एका वेळेस आपण 2 अगरबत्त्या अगदी इझिली यामध्ये ठेवू शकतो. आता ठीक आहे, प्रत्येकाला प्रत्येकाच्याच घरामध्ये कुलूप असतं असं नाही, कधी कधी आपल्या घरात समजा कुलूप नसेल तर तुम्ही या पद्धतीने देखील अगरबत्ती ठेवण्यासाठीचं स्टँड जे आहे ते तयार करू शकता. तर बघा आपला कपडे वाळवण्याचा जो चिमटा असतो तो आपल्याला घ्यायचा आहे आणि बघा समोरील साईडने देखील तुम्ही याला चिमट्यामध्ये व्यवस्थित जी अगरबत्ती आहे ती अडकू शकतात. आता माझा जो चिमटा आहे पुढच्या साईडने एवढा पसरट नाही आहे, त्यामुळे व्यवस्थित यामध्ये अडकल्या जात नाही. अडकली तर एकच अडकली जाते. पण बघा जी चिमटा आहे त्याच्या पाठीमागच्या बाजूला बघा आपलं जे स्प्रिंग वगैरे असते त्या ठिकाणी गोल असा आकार असतो, त्या ठिकाणी देखील तुम्ही ही जी अगरबत्ती आहे ती अशा पद्धतीने अडकून ठेवू शकतात. म्हणजे आता गौरी गणपती, त्यानंतर दिवाळी, दसरा असे भरपूर सणसूद येतात, मग त्यावेळेस आपल्याला अगरबत्तीची देखील वेगवेगळ्या ठिकाणी लावण्याची गरज असते. तर बघा त्यावेळेस तुम्ही ह्या पद्धतीच्या ट्रिक वापरू शकतात. आता ठीक आहे, तुम्हाला जर नसेलच तुमच्याकडे चिमटा पण तर दुसरीसुद्धा ट्रिक तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तर बघा आपल्या सर्वांच्याच घरामध्ये पावडरचा डबा तर हा असतोच, कारण कुणाच्याच घरामध्ये पावडरचा डबा नसतो असं कुणीच नाही आहे. तर आपल्याला घ्यायचा आहे पावडरचा डब्बा आणि बघा समोरील साईडने जे छिद्र असतात पावडरच्या डब्याचे त्यावरती आपल्याला ह्या अगरबत्त्या ज्या आहेत त्या अशा पद्धतीने लावायच्या आहे. आणि बघा खूप सोप्या पद्धतीने आपण ह्या लावू शकतो आणि जिथे पाहिजे तिथे हा जो डब्बा आहे तो ठेवूसुद्धा शकतो. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. त्यानंतरची दुसरी आणि सर्वात शेवटची महत्त्वाची टिप्स होते ती म्हणजे अशा प्रकारचे व्हाईट कपडे जर तुमच्याकडे असेल, मग त्यामध्ये शर्ट असेल, रुमाल असेल आणि कधी काय होतं की लग्नाला वगैरे गेलो की तिथे आपण हळद वगैरे खेळतो किंवा घरामध्येच आपला एखाद्या वेळेस हळदीचा डाग वगैरे किंवा अदर कसलाही काळा डाग वगैरे जर तुमच्या व्हाईट कपड्यांना जर पडलेला असेल तर तो काढण्यासाठी आज आपण अशी भन्नाट आयडिया या ठिकाणी बघणार आहोत, ज्यासाठी आपल्याला साबणाची किंवा हे घासत बसण्याची सुद्धा गरज नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने कितीही पिवळा डाग असू द्या, काळा डाग असू द्या, ऑइलचा डाग असू द्या, अगदी इझिली तुम्ही या डागाला काढू शकाल आणि अगदी सोप्या पद्धतीने, ते पण जास्त मेहनतही घ्यायची गरज नाही आहे किंवा कुठला खर्चही करण्याची गरज नाही आहे. आणि विशेष म्हणजे मी तुम्हाला लाईव्ह रिझल्ट या ठिकाणी दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला हे व्यवस्थित समजेल. तर बघा या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे tablet घ्यायची आहे आणि जी की आपल्या सर्वांच्याच घरामध्ये असते. जुनी एखादी गोळी जर तुमच्याकडे असेल जी की तुम्ही वापरत नसाल तीही वापरली तरीही चालेल. तर बघा ज्या ठिकाणी आता पिवळसर डाग असेल, बघा मी या ठिकाणी हळदीचा डाग व्हाईट कपड्याला पडलेला होता, तो अगदी इझिली कसा काढायचा आणि लाईव्ह रिझल्ट मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे. आपल्याला कुठल्याही प्रकारचा खर्च करण्याची किंवा लॉन्ड्रीमध्ये कपडे धुवायला देण्याची सुद्धा गरज नाही आहे. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी आवडला, युजफुल वाटला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास शेअर करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. तर बघा व्यवस्थितरित्या जेवढी काही tablet आपल्याकडे आहे जेवढा मोठा डाग असेल तेवढ्यावरती पूर्ण ही जी tablet आहे ती व्यवस्थित अशी घासून घ्यायची आहे, उघडून घ्यायची आहे. आणि बघा यासाठी जेवढा काही डाग आहे त्यावरतीच मी व्यवस्थितरित्या ही जी tablet आहे व्यवस्थित लावत आहे. आणि बघू शकतात हळूहळू जो डाग आहे हळदीचा तो कमी होत चाललेला आहे. आणि अशा पद्धतीने जोपर्यंत तुम्हाला हे घासता येईल तोपर्यंत हे घासायचं आहे. तर बघा अजून देखील tablet बाकी आहे, पण आता एवढ्यातच हा जो डाग आहे तो रिमूव्ह होणार आहे. आणि बघा आता मी तुम्हाला व्यवस्थित याचा रिझल्ट देखील दाखवणार आहे. पाण्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित अशा पद्धतीने बुडवून ठेवायचं आहे, थोडा वेळ पाण्यामध्येच ठेवायचं आहे. आणि बघा अगदी 5 मिनटं पाण्यामध्ये व्यवस्थित याला भिजत ठेवल्यानंतर व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचं आहे. आणि बघू शकतात संपूर्ण जे पाणी आहे पिवळसर रंगाचं झालेलं आहे आणि डाग जो आहे संपूर्ण या ठिकाणी गायब झालेला आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा साबण किंवा इतर काही जे डिटर्जंट वगैरे जे आपण महागडे डिटर्जंट वापरतो ते सुद्धा वापरण्याची अजिबात गरज नाही आहे. फक्त एका औषधाच्या गोळीपासून आपण कितीही काळे पिवळे जर डाग तुमच्या व्हाईट कपड्यांना जर पडलेले असेल ते तुम्ही अगदी इझिली काढू शकतात. आणि रिझल्ट बघा अगदी तुमच्यासमोर आहे. संपूर्ण कपडा देखील मी या ठिकाणी ओला केलेला नाही आहे. अगदी सोपी पद्धत आहे. जर तुम्हालाही हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर छोटासा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा, कारण आपले 1 लाख सबस्क्रायबर लवकरच कंप्लीट होत आहे. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.